आज आपण महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प ऊस तेथे नारळ MRGS अंतर्गत लागवड या योजनेअंतर्गत आपण या ठिकाणी महामुलकरवाडी या गावात लागवड करत आहोत. या ठिकाणी श्री गोविंदराव मोरे साहेब अधीक्षक कृषी अधिकारी नरेगा महाराष्ट्र शासन आयुक्तालय पुणे हे अधिकारी उपस्थित आहे. आमचे तालुका कृषी अधिकारी श्री प्रकाश राठोड साहेब उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सत्यजित शिंदे कृषी अधिकारी पंचायत समिती जावली हे उपस्थित आहेत. श्री धनावडे साहेब तहसील कार्यालयाकडून उपस्थित आहेत व श्री लोखंडे साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण MRGS अंतर्गत बांधावर नारळ लागवड करत आहोत. पुढे दाखवा तुम्ही. तर या ठिकाणी ऊस तिथे नारळ ही लागवड करतो. 1 बाय 1 मीटरचा आपण खड्डा घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण खड्डा कसा भरायचा याचं प्रात्यक्षिक घेत आहोत. अगोदर क्लोरडेनची पावडर सर्व खड्ड्याच्या चारी बाजूने टाकून घेतली की वाळवी हुमणीचा प्रादुर्भाव होऊ नये. त्यानंतर निंबोळी पेंड एका खड्ड्याला 1 किलो व रासायनिक खतामध्ये 500 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट व 500 ग्रॅम मुरेट ऑफ पोटॅश प्रति खड्डा आपण शेणखतामध्ये मिसळून घेतलेला आहे व थोडी शेणखत थोडी माती या पद्धतीने आपण खड्डा भरून घेत आहोत. घ्या, नारळ घ्या. तर शेतकरी बंधू, नारळ लावताना आपण अशा पद्धतीने लावायचं की हा नारळाचा तळाकडचा भाग आहे, इथपर्यंतच नारळ लावला गेला पाहिजे. याच्यावर नारळ अजिबात माती टाकायची नाही, नारळ फुटत नाही, नारळाच्या मुळ्या तुटून द्यायच्या नाहीत. आणि नारळाला हा वाळलेला भाग वरचा साचल्यामुळे याला वाळवी किंवा हुमणीचा प्रादुर्भाव लागण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीनं याच्यावर थोडीशी नारळावर फॉलिडॉल पावडर टाकून घ्यायची, म्हणजे वाळवीचा प्रादुर्भाव होत नाही. माती टाकून घ्या. यकी.
हो आहे.
नारळाचा खालील भाग जरी तिरका वाकडा असेल तरी नारळ लावताना सरळ पद्धतीनं लागवड करायची, अजिबात तिरका लावायचा नाही, याची काळजी घ्यायची. तरी शेतकरी बांधवांना आमच्या कृषी विभागामार्फत पंचायत समिती जावली व महसूल विभागाअंतर्गत आवाहन करण्यात येते की ज्या ठिकाणी ऊसाची लागवड आहे त्या ठिकाणी बांधावर नारळाची लागवड शेतकरी बांधवांनी करावी, आपलं उत्पादन वाढवावं. नारळ हे असं पीक आहे की ज्याला 12 महिने फळ येतं. आंब्याला वर्षातून एकदाच फळ येईल, पण नारळाला 12 महिने फळ येतं आणि 12 महिने उत्पादन येतं. आणि नारळाला मार्केटिंगला कुठं फिरायची गरज नाही, नारळाला उत्पादन चांगलं आहे. तरी शेतकरी बांधवांना विनंती की ज्या ठिकाणी ऊस आहे त्या ठिकाणी बांधाव शेतकऱ्यांनी नारळ लागवड करावी. त्यासाठी पंचायत समिती नरेगा विभाग आणि कृषी विभाग अधिकारी यांच्याशी संपर्क साध.
महाराष्ट्र शासनाचा 150 दिवसाचा जो विशेष महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपण माननीय आयुक्त विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत जिथे ऊस तिथे बांधावर नारळ लागवड हा महत्वाकांक्षी कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याच्यातनं आपण प्रत्येक तालुक्यामध्ये पुणे डिव्हिजनमधल्या पाचही जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून 2 ग्रामपंचायत निवडलेल्या आहेत. त्यापैकी आज आपण जावळी तालुक्यात आहे. जावळी तालुक्यामध्ये मामुलकर साहेब सरपंच आहेत, त्यांची मामुलकरवाडी एक गाव निवडलेलं आहे आणि दुसरं कुडाळ हे गाव निवडलेलं आहे. तर ह्या गावामध्ये जेवढे पात्र ऊस लागवड करणारे लाभार्थी आहेत, पात्र ह्यासाठी शब्द वापरतो की एमडी नरेगामध्ये 2 हेक्टरपर्यंतच आपल्याला लाभ देता येतो. 2 हेक्टरच्या वरच्या शेतकऱ्यांना स्वखर्चानं त्यांनी नारळ लागवड करावी लागते. तर 2 हेक्टरपर्यंत ऊस लागवड असणारे किंवा एकूण क्षेत्र असणारे जेवढे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना बांधावर नारळ लागवड आपल्याला करता येते. एकरी हे झाड 8 पासून 25 पर्यंत आपल्याला लागवड करता येतात. तर आणि हेक्टरामध्ये त्याच्या 2.5 पट तुम्हाला करता येईल. तर बांधावर नारळ लागवड केली, नारळ ह्यासाठी निवडला आपण की आपल्याकडे ऊसाला जास्तीचं पाणी दिलं जातं. ऊसाचे शोषण करणारे मुळं 1 मीटरच्या वर, जास्तीत जास्त 10 फुटाच्या वर कुठलंही शोषण करू शकत नाही. पण नारळाचे मुळे हे 30 मीटरपर्यंत, 30 फुटापर्यंत खालचं शोषण करतात, मुळं त्याचे बरेचसे लांब असतात, पण ॲक्टिव्ह रूट झोन ज्याला म्हणतात तो 30 फुटापर्यंत असतो. त्यामुळे ऊसाला दिलेलं जास्तीचं पाणी जे खाली मुरतं ते नारळाला शोषून घेता येतं. नारळाच्या मुळामध्ये उष्णता नाही, त्यामुळे शेजारच्या पिकावर त्याचा दुष्परिणाम होत नाही. जसं बाबळ नावाचं एखादं झाड असलं तर शेजारचा ऊस करपतो, तो प्रकार होत नाही. नारळाची सावली फारशी पानाची पडत नाही, त्यामुळे सावलीमुळं काही शेजारच्या पिकाचं नुकसान होत नाही. जसं आंब्याचं, लिंबाचं सावलीमुळं शेजारचं सावलीच्या क्षेत्रामधलं ऊस पीक चांगलं येत नाही, तसं नारळाचा प्रादुर्भाव होत नाही. सेकंड, नारळाचा बुंदाही फार मोठा नसतो वटवृक्षासारखा किंवा त्याला पारंब्या आहेत वगैरे, त्याच्यामुळे रान पडत नाही. आणि त्याच्यामुळं आपण बांधावर नारळ लागवड हे करावा हा उद्देश ठेवलेला आहे की बांध हा पडूनच असतो. तर बांध हा शेतकऱ्याच्या भांडणामधलं कारण असतं शेजाऱ्याच्या. तो बांध निश्चित नारळाच्या झाडामुळे होईल आणि त्या नारळाच्या झाडापासून दर वर्षाला आपल्याला त्यांनी सांगितलं की 10 महिने फळं येतात त्याला, 10 वेळेस त्याचे हार्वेस्टिंग करता येतात. शहाळे म्हणून काढले तुम्ही तर लवकर जास्तीचे फळं लागतात त्याला, तर वर्षभर शेतकऱ्याला उत्पन्न मिळत राहील. एका नारळापासून वर्षाला 150 ते 200 पर्यंत फळं येतात. त्याच्या व्हरायटीनुसार आहेत, त्याच्या एकदम खुजा व्हरायटी आहेत, मध्यम उंचीच्या आहेत आणि एकदम टॉल व्हरायटी पण आहेत. तर खुजा व्हरायटी थोडं ऊस पिकाच्या त्याची नारळाची लागवड 1.5-2 फुटापासूनच होत असल्यामुळं खुजा व्हरायटी हे टाळाव्यात. जे मध्यम उंचीचे वाहन आहेत 30 फूट ते 35 फुटा 45 फुटापर्यंत असतात, ते वाहन निवडले तर ऊस जास्तीत जास्त 18 फुटापर्यंत हाईटचा असतो. तर आपल्याला त्याचे शहाळ्यामधले काही वाहन आहेत ते आपल्याला लागवड करता येते. एकदम उंच जाती आहेत बाणवलीसारख्या ज्या 100 फुटापर्यंत वर जातात, या जाती थोड्याशा आपण अवॉइड केलेल्या बऱ्या, कारण का त्याला थोडी लागवड बी उशिरा होते आणि ते उंच गेल्यामुळे त्याचं काढणं बी थोडं कठीण होतं. तर मध्यम उंचीचे जे वाहन आहेत त्याची मॅक्झिमम लागवड करावी. त्याच्यासाठी तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती विभाग, तहसील विभाग आणि सर्वांनी संयुक्त संगनमतानं कामकाज करावं एवढीच आयुक्तालयाची इच्छा आहे. विभागीय आयुक्त साहेबांचे असे निर्देश आहेत की जेवढे पात्र लाभार्थी त्या सर्वांच्या क्षेत्रावर नारळाची लागवड करावी. ऊस तिथे बांधावर नारळ लागवड हा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम मोहीम स्वरूपात राबवावा. नमस्कार.